Hello hello.
हा, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
अहो म्हणलं भावाचं लग्न जमलं काल. काल सुपारी होती.
वा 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 वा, किती छान बघा.
हो ना, मला तुम्हाला सांगायचं होतं.
स्वामींची कृपा.
<laughs> तुम्हाला
किती छान.
नक्की या बरं का.
हो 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 हो. कधी आहे?
मला ना तुमच्या आवाजात तारक मंत्र म्हणून घ्यायचा लय इच्छा आहे. मी स्वामींना लय वेळा म्हणलं त्या ताईंना माझ्यापर्यंत येऊ द्या म्हणून.
<chuckles> मी रेकॉर्ड करून पाठवते ना ताई तुम्हाला.
नक्की
<laughs>
डायरेक्ट काय ते दौंड गाडी म्हणजे मुंबई ते दौंड असतं की नाही शटल.
हा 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 हा.
दौंडला आला ना मी तुम्हाला तिथं न्यायला येईन.
कधी कधी आहे लग्न ते दौंडला?
किती तारीख येते ना? 22, 23, 22 ला असं फिक्स तारीख नाहीये.
अच्छा, कोणतं ह्या महिन्यात?
हा, आपले नाही का घट स्थापना झाल्यावर.
अच्छा, घटस्थापना झाल्यावर का?
हो.
बरं बरं.
बघा ना स्वामींची किती कृपा, त्याला जागा येतच नव्हती अहो.
बघा ना किती छान.
घरापर्यंत नवरीच नाही कधी आली.
बघ.
कधीच नाही नवरी आली. लय प्रयत्न केला हो, स्वामींना विनंती केली.
<chuckles>
आणि बघा ना काल गुरुवारच त्याचा नाही का तिळ्याचा कार्यक्रम झाला. पण मला अशी एक इच्छा आहे की तुम्ही यावं म्हणून.
वा.
तुम्ही आलं म्हणजे असं मला वाटतं स्वामी आल्यासारखंच वाटणार.
नक्की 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 मी प्रयत्न करते.
नक्की या बरं का.
हो ताई.
मी ना सगळा खर्च काही होऊ द्या तुमचा.
नाही हो ताई. <laughs> नाही नाही.
मी सगळं देईन, फक्त तुम्ही येणं लय गरजेचं आहे. आला ना इतकं मन माझं मोठं होईल ना खरंच म्हणा लय.
नक्की नक्की मी तारक मंत्र म्हणेल.
आणि तुम्ही डायरेक्ट आहे ना दौंड, आपल्या दौंडला उतरला ना डायरेक्ट सटल गाडी भेटते ना मुंबई ते लोकल असते बघा.
22 आणि 23 ना? हा हा हा.
दौंडला, हा दौंडला उतरलं ना मग कधी संध्याकाळी या किंवा कधी सकाळ, मग बाराच लग्न आहे ना मग आपलं.
हा. मला आधी तारीख सांगा, मग मला तशी रजा टाकायला बरं.
हो ते म्हणतात ना आता तसं 2 तारीख आहेत, मग एक कुठली तरी झाली ना, पण म्हणलं तुमच्या कानावर घालाव.
बरं बरं. बरं झालं घातलं कानावर.
हा हा.
मी आणि मिस्टर दोघं येऊ. हा.
हो चालेल की मग तर लय छान अहो खरंच.
<chuckles> दोघं येऊ, दोघं येऊ.
तुम्हाला न्यायला नक्की येईन दौंडला बरं का हो.
हो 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 ताई.
नक्की या, एकुलता एक भाव आहे, आशीर्वाद द्या स्वामी कृपेने.
हं. येईल येईल येईल, नक्की येईल, नक्की येईल ताई. <chuckles> हा, श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> बर बर. हो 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 हो, श्री स्वामी हो.
हा, श्री स्वामी समर्थ.
हो हो.
हा.
इतका.